त्यांनाच आहे जगात आज किंमत, विघ्नांशी झुंजायचे ज्यांत आहे धैर्य. उत्कट धैर्याने भरलेली मनेच आजच्या जगात दाखवतात शौर्य. जग जर सुखांचा बाजार मानले तर माणूस त्यातला आहे ग्राहक. प्रयत्न खर्चणारेच घेतात सुख, प्रयत्नशून्य गर्दी करतात नाहक. चिकाटी मनात असलीच पाहिजे जर जगायचे असेल दीर्घकाळ. प्रयत्नांमध्ये संचारल्यास चिकाटी, उरत नाही जीवनी यशाचा दुष्काळ. ज्यांच्यात सामर्थ्य आव्हान पेलण्याचे, तेच स्वकर्तृत्वाची पाडतात छाप. मने पावलोपावली कच खाणारी, लावून घेतात स्वक्षमतांना चाप. सतत करणारे अथक प्रयत्न आजच्या जगात राहतात टिकून. थोड्याशा धडपडीने कंटाळणारे अस्तित्व स्वतःचे टाकतात विकून. जगात आज सुखाने जगण्यासाठी व्हावी लागते माणसाला स्व ओळख. बलस्थाने स्वतःतील जाणणारे कार्यात दाखवतात उत्साह ठळक. आज जग त्यांनाच करते मुजरा, ज्यांच्या आचारविचारांत आहे एकी. व्यर्थ बिनबुडाच्या गप्पा मारणारे नावालाच उरतात जगात बाकी, नावालाच उरतात जगात बाकी.